व्हिडिओ दिसली होती कोणतरी केवढा होतो मोठी म्हणजे मुश तो निवतीचो हापूस आंबो. फिशिंगचे मासे असतात. मोठी आहे कांद्याची एक एक नंबर.
100.
100 नगद काजू 50 रुपया चिंचेची बोट 100ला 5 दोडी. खाज्यासारखे दिसतात पण चिंच किलो की दोन तरी जोगतले दोडी.
350 रुपये.
350. पेडवे पापड 1000 रुपयाक पायरी आंबे डझन. उभे आणि मुळे म्हणतात ते का त्याचे टोमॅटोची आमटी वगैरे असते त्याच्यावर भाज 15 पासून आमचे हे मासे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज असा बुधवार. बुधवारी असता कुडाळचो आठवडा बाजार. पण आज आपण या कुडाळच्या आठवडा बाजारामध्ये फिरणार असो. या बाजारात खयचे खयचे कष्टकरी कोणकोणते वस्तू बाजारात विकू केलेल्या आहेत, त्या वस्तूंचे साधारण दर काय आहेत हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया आजच्या कुडाळच्या आठवडे बाजारात. kudal बाजारपेठेत असलेला या मारुतीरायाचं मंदिर, लांबच्या लांब असो सभामंडप आणि या मारुतीरायाचं दर्शन घेऊन आज आपण आपल्या kudal बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. नमो भगवते वासुदेवाय. नमो भगवते वासुदेवाय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना नमन करून मूर्तिमंत सौदामिनी सकल सौभाग्य संपन्न राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन आपण आपल्या पुढच्या व्हिडिओकडे जाऊया. बसस्थानक अगदी हैसून सगळ्या गावोगाव ST buses जातात आणि बरेचसे प्रवासी या कुडाळवरून आजूबाजूच्या तालुक्याच्या गावात जातात. आज आपण कुडाळच्या बाजाराची सुरुवात, ह्यो समोर जो रस्तो दिसता तो मालवणवरून येणारा रस्तो आणि या बाजूक जो डाव्या बाजूक दिसता तो सावंतवाडीवरून येणारा रस्तो. असेच आपण आता या रस्त्याने पुढे पुढे जाणार आहोत, डेपोच्या दिशेने चालतो आणि व्हिडिओच्या सुरुवातीकच बघतो तो निवतीचो हापूस आंबो. आता हापूस आंबो म्हटल्यानंतर sindhudurgातलो हापूस आंबो ह्यो चविष्ट असतात, त्यामुळे त्याका मागणी सुद्धा असतात. परंतु आता सध्या काय झाला, देवगडाक हापूस आंबो तसो बघूक मिळालो नाही आपणाक, पण आज आपण ह्या कुडाळच्या बाजारात मोठ्या प्रमाणात हापूस आंबो बघतो आणि त्या हापूस आंब्याचो दर जाणून घेतो. ह्यो निवतीचो हापूस आंबो ताई काय दर आहे म्हणालात?
1000 रुपये बॉक्स हा, 900 देतो.
1000 रुपये बॉक्स हा, ह्यो एक बॉक्स 1000 रुपया पण 900 रुपये, 100 रुपये कमी करून ताई देणार असे म्हणाले. तुम्ही अवश्य या ठिकाणी येऊन नियमित बुधवारचे हे हापूस आंबे तुमका मिळणार. आणि तुमका जर ऑर्डर करूची असली तर तुम्ही नंबर सांगू शकता.
ऑर्डर विषय नाही, पोलीस स्टेशनच्या इथे येईल ना.
आता आमचा रेग्युलर ते दुकान असतं SS मोबाईलच्या समोर.
अच्छा, पोलीस स्टेशन इथे तुमचा रेग्युलर फळांचं दुकान आहे आणि थंय हापूस आंबे उपलब्ध असतात.
हा, रेग्युलर दुकान, फुलांचं दुकान आहे. हा, हापूस आंबे उपलब्ध.
ओके, चला ताईंकडे येऊन तुम्ही अवश्य घ्या हापूस आंबे. तुमका ह्या निवतीच्या बागेतले हापूस आंबे आहेत. असे सगळ्या क्वालिटीचे चांगल्या पद्धतीचे भाज्या वगैरे जे आहेत, हे स्थानिक शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत आमचे, ते स्वतःच्या मळ्यात भाजी पिकवतात आणि ती बाजारामध्ये घेऊन येतात. शेवग्याच्या शेंगापासून म्हणा सगळ्या आमच्या कोल्हापूरच्या शाहू मार्केटमधलं भाजीपालो हे चांगलं फ्रेश येतात. म्हणजे कोल्हापूरचे वगैरे जे जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतातली भाजीसुद्धा हे मोठ्या प्रमाणात या कुडाळच्या बाजारात येतात. दादा, कशी आहे कांद्याची गोणी, कशी आहे? हो दादा, कशी?
कांदा 5 किलो 120 ला आहे आणि 100 रुपये.
5 किलो 120 रुपये. मोठे कांदे आहेत, मध्यम साईज आणि हे बारके कांदे आहेत ते 100 रुपये आहेत. 100 आणि 120 असो दर हा साधारण कांद्याचो आजच्या बाजारामधलो. म्हणजे ही गोणी असतात तशी नाही, याच्यात तुमका निवडून घेऊक मिळत नाही कांदे. हे त्यांचे जे त्या गोणीत कांदे असतील तेच आपणाक मिळतात. छानपैकी सगळ्यांचं भाजीचं सगळी मांडणी झालेली आहे. बाजार छान मांडणी होती, सुंदर बाजाराची मांडणी असते या. बघा, छानपैकी सगळ्या फ्रेश ताज्या भाज्या दिसतात सगळे, कोबी, फ्लॉवर, कांदे, बटाटे. आता हे खुले कांदे आहेत, मोठे कांदे आहेत, साधारण साईज मोठी आहे कांद्याची. एक एक केवढो कांदो आहे तो बघा. मोठे कांदे असल्यामुळे ह्याचा दर आपण जाणून घेऊया. दादा, कांदे कसे किलो आहेत?
ते 100ला 3 आहेत, हे 100ला 4 आहेत.
हे 100ला 3 आहेत, सुके कांदे आहेत. कांद्याची क्वालिटी सुद्धा कशी ओळखायची ती हय दाबून धरलास, दाबून बघितलास कांद्या की कांदा जर घट्ट लागलो तर समजायचं सुके कांदे आहेत, जरा ओलसर म्हणजे दाबलो गेलो तर समजायचं ओलसर कांदे आहेत. हे 100ला 3 किलो आणि हे 100ला
4
4 किलो म्हणजे 25 रुपये किलो साधारण दर आहे. बटाट्याचा दर काय जाता आज?
100ला 3 किलो.
100ला 3 किलो म्हणजे साधारण चांगल्या क्वालिटीची बटाटे आहे. म्हणजे आजचा kudalचो दर हा तो 100ला 3 किलो. आकर्षक अशी भाजीची मांडणी आहे. वांगी होत, त्याचप्रमाणे काकडी आ, बीट आ, मस्त भाजी, भोपळा मिरची, टोमॅटो वगैरे सगळी भाजीची मांडणी आकर्षक आहे. त्यामुळे अशी आकर्षक मांडणी असली ना का ते आपोआप नजर जातात. मग अशी तुम्ही शेंग दाखवी होतास मका ना, जाडी शेंग होती, एकदम मोठी शेंग होती. आ केवढी मोठी शेंग बघा, कसली जाड आ, बियाण्याची शेंगा वाटतं. कशा शेंगा कशा आहेत? 20 रुपये पेंडी आहे शेंगांची. चला धन्यवाद. व्यापारी माझ्या आता थोडेफार परिचयाचे झालेले आहेत आणि त्यामुळे इथे पण सुंदर मांडणी आहे एकदम भाजीची, छान मांडणी केलेली आहे आणि सगळ्या प्रकारची भाजी. चला पुढे जाऊया. 9 वाजलेत, त्यामुळे अजून गिरायकांची वर्दळ चालू झालेली नाही आहे. आणि हो kudalचो बाजार जो असता तो संध्याकाळपर्यंत असता, तर बरेचसे व्यापारी संध्याकाळपर्यंत बसलेले असतात, म्हणजे रात्री 7 वाजेपर्यंत ह्यो बाजार चालता.
अगदी हिरवीगार भाजी. आणि ही मेथीची जुडी बाबा, कशी आहे मेथीची जुडी आज?
30ला 2.
30ला 2. आणि कोथिंबीरीची 20ला एक जुडी आहे.
20.
मस्त मोठी कोथिंबीर आहे आणि चांगली आहे हिरवीगार कोथिंबीर आहे. सगळेच बास्केटमध्ये लावलेला सगळा छानपैकी सामान आहे. बघूया.
मला तुम्ही टीव्हीवरच आहे.
हे बघा, सुंदर भाजीची मांडणी आहे. एकंदरीत भरपूर मोठं बाजार आहे आणि सुंदर मांडणी करून ठेवलेली आहे सगळ्या त्यांच्यानी. छान छान. आणि आपले हे दादा, काय दादा काय काय आहे सगळं तुमच्याकडे? सगळं सौंदर्य प्रसाधन आहोत महिलांची. हे बघा सगळ्या दादांकडे म्हणजे भाजीच्या बाजूकच हे सगळं शृंगारिक गोष्टी आहेत दादांकडे. मस्त हे वेगवेगळ्या साईजचे नारळ आहेत, छोटे मोठे मध्यम साईज आकाराचे वगैरे. कसे आहेत नारळ आई?
नारळ हे 20 रुपये, हे 25, हे 30, 35, हे 40, हे 45.
हां, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 आणि 40.
40 आणि 45.
जरा मोठे नारळ आहेत ते 45 रुपयांना आहेत आणि सुके नारळ आहेत. छान आहेत. म्हणजे निस्त्याकाक आणि सुके मटणाक सुद्धा आज बुधवार आहे, त्यामुळे छान असे गावठी नारळ आहेत.
निस्ता मुकुंद सारखे गावठी नारळ आहेत परोळे, परोळ्याचे, परोळा.
कुठल्या गावचे आहेत ते? परुळ्याचे नारळ आहेत आणि अप्रतिम असे ताईकडे नारळ आहेत. अवश्य या डेपोच्या अगदी समोरच ताई बसतात, त्यांच्याकडे हे नारळ तुमका उपलब्ध होतील. कुडाळच्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात आपण मुख्य रस्त्यावरसून केली होती. आता आपण डेपोच्या डाव्या बाजू गेल्यानंतर खऱ्या अर्थान बाजार भरता त्या दिशेने जाऊया. कष्टकरी भरपूर असतात या बाजारात, कारण या आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये पाण्याचं मुबलक साठो असल्यामुळे बऱ्या प्रमाणात शेती होता. आता ह्यो जो रस्तो गेलो तो मुख्य बाजारात गेलेलो, त्या बाजाराच्या दिशेने जाऊया. सुरुवातीक फळफळावळ सगळा हाच, त्याप्रमाणे हिरव्यागार भाज्या हे आपणाक या बाजारात बघू नक्कीच मिळतले. आता मे महिना जवळ येलो की जाम, आंबे, फणस, गरे सगळं आपणाक बघूक मिळतला. हे पायरी आंबो, बहुतेक पायरी आंबे आहेत हे बघा. ताई पायरी आंबे आहेत ना हे? कसे डझन आहेत ते? 1000 रुपयाक पायरी आंबे डझन आहेत. आणि हे हापूस
800, 900.
800-900 रुपये असो हापूसचो दर. आता या पट्ट्यातलो हापूस हा, देवगड पट्ट्यातलो हापूसचो दर थोडंसं वेगळं असता आणि ह्यो मालवण पट्ट्यातलो हापूसचो दर थोडं वेगळं असता. म्हणजे देवगड हापूस थोडं महाग असता नियमित. आता सगळे स्थानिक कष्टकऱ्या बरीचशी बाजारात इलेली आहेत आपापले वस्तू विकू, आणि हे वस्तू विकूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असता, कारण याच्या विक्रीतून चार पैसे येतील. हे बघा इथे मस्तपैकी फ्रेश भाजी आहे एकदम. काजूगर कसे दादा काजू करते?
350.
350 रुपये 100.
100 न पाव किलो आहे.
100 नगद काजूगर म्हणजे ही कच्चे काजूगर म्हणतो आम्ही ते.
आणि फ्रेश गर आहे, फ्रेश.
भाजी बिजी अप्रतिम होत्या या काजूगरांची.
हा सोलून बघा जरा.
हा बघा, हे दादा दाखवतात ना, हे दादांना घ्यायचे आहेत. हे बघा, ही पिशवी आहे, ही 350 रुपये का.
चला चला, खात्याला मिळतले काजूचे घर संपले, चला.
आणि भाजी पण अगदी फ्रेश आहे त्यांच्याकडे, हिरवीगर. असे मस्तपैकी हे कष्टकरी बाजारात आपल्याला बघू मिळतात. चला, फळफळावळ, केळी, पपई, चिकू, 20 रुपयांची चिकूचं वाटो असता. पुढे बघूया आपण. आतापर्यंत गिरायकांची वाट बघतो, अजून काय गिरायका कमी होत वाटतंय, जरा वेळ अजून होऊचो हा ना लव. होय, चला, छान छान वस्तू आहेत घरगुती उपयोगाचे. हे आमच्या ताईंकडे जाम आहेत, व्हाईट जाम आहेत, बरेचसे लाल जाम बघू मिळतात आणि व्हाईट जाम आहेत. व्हाईट जाम आपल्या झाडात सुद्धा होते. आणि पाल्याची भाजी आहे, अगदी लाल माठ, अगदी फ्रेश आहे. हे काय दुधी आहेत ना, दुधी आहेत. आणि ह्या काय तवसा की काय? होय, अरे ह्या पण दिवसात तवशी बिवशी भरपूर प्रमाणात बघू मिळतात. पूर्वी फक्त तवशी आपणाक श्रावण महिन्यात बघू मिळायची, आता या दिवसात पण मिळतं. शेवग्याचे शेंगा, वाली, सध्या वांगी भरपूर प्रमाणात बघू मिळतात बाजारामध्ये. मस्त की कडधान्य वगैरे सुद्धा. हे चिंचेचे गोळे, कोकमा. दादा, चिंचेचे गोळे कसे आहेत ते?
50 रुपये.
50 रुपयात चिंचेचे गोळे आहेत. कोकम सुद्धा आहेत.
ही 10 रुपये.
हा, हे 10 रुपये आहेत.
हे 10 रुपये.
आणि हे चवळी वगैरेची पुड्या कशा आहेत या?
100 रुपये.
100 रुपये. अरे वा, हे चिंचा अशा सोललेल्या पण आहेत मस्त पैकी. बघा चिंचा आता हे सगळे गुळाच्या खाज्यासारखे दिसतात, पण चिंचा आहेत ते. आंबे पण दाखवूया, चिंचा मस्त पैकी आहेत. आणि हो आपलो हापूस आंबो, मालवणचो ना, मालवणचा हापूस आंबो, तांदूळ आहेत, पोहे आहेत, शेवग्याच्या शेंगाची जुडी कशी आहे?
20 20.
20 रुपयात शेवग्याचे शेंगे आहेत. चला, गावठी अंडी आपल्या प्रत्येक बाजारात आपण म्हणतो, काही आपले व्ह्युअर्स म्हणतात की ती गावठी नाही, पण ही गावठी नाही तर खयची गावठी अंडी? गावठी अंडी ही गावठी अंडी नाही तर खयची गावठी अंडी? कशी बाबा ती गावठी अंडी?
गावठ्यांनी 10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक. बाबा कष्ट करता बाबा तरुण, आमचं यश मिळालं का. आणि चिकवाचे वाटे कसे आहेत ते?
टिकवायचे वाटे 50 रुपये.
अरे हरकुळ हा अजून ना, अल्कोल ना, अल्कोल, अल्कोल अजूनही बाजारात उपलब्ध.
हा अल्कोहोल.
आता सीझन संपत इलो ना त्याचं. हां हां, है ना, अल्कोल आता संपत इलो जवळपास ना अल्कोलची शेती. होय. चला धन्यवाद. काय म्हणतास काजूचे गर? हां दाखवते दाखवते, थांबा मालकीने दाखवते पहिलो. हे काजूचे गर कसे आहेत ते?
350 रुपये शेकडा.
350 रुपये शेकडा. अरे वा, ताईकडे भरपूर काय काय आहे. कोकमा आहात, बरचसे कडधान्य आणि कडधान्य पण छान आहे सगळा. आंबे पण आहेत, परत आगूळ वगैरे सगळाच. आणि ही पण गावठी अंडी आहे. होय, कशी गावठी अंडी म्हणालास ही? 10 रुपयात एक असे गावठी अंडी. चला, छान.
होय, तसं बाजारात दिलेलो नाही आता. आता सध्या गरज दिसतात, म्हणजे गरे काढून घेऊनच. कशी पिशवी ती?
50.
50 रुपयाक असते. हे आंबे खायचे आहेत?
असेच लोणच्याचे.
लोणच्याचे आंबे आहेत ते, पण आंब्याचं काही नाव नाही रे का. मस्त आहेत पण एकदम मोठे आहेत नाही. लोणच्यासाठी लागणारे आंबे आहेत हे बघा, अगदी हिरवेगार आहेत पण मस्त आहेत. आई आपल्या नेहमी बाजारात भेटतात आपणाक. बरे असणार बाकी? होय, चला चला. सगळीकडे गरे जाम. तर ह्या आमचा हो, ह्या आमच्या मे महिन्यातल्या आता ह्या आमचा मेवो ना, हो जंगलातलं आपल्या रानमेवो, रानमेवो सगळं.
गरे जाम असत.
वांगी आहेत, वांगीचे दोन प्रकार आहेत, गोल आहेत आणि लांब आहेत. अंडी पण आहेत, वा गावठी अंडी, गावठी अंडी एकदम मस्त पैकी.
गावठी अंडी.
ही कैरी आहेत, केळ फुलाची भाजी आहे, केळी आहेत. केळीची कशी आज दर हा?
का 10 रुपये एक.
केळीचं या 10 रुपया की एक हा. अरे वा, लाडू पण आहेत. अरे ताई आपलं नेहमी बाजारात असतं ते.
लाडू
बरे आहेस ना?
हय.
तुमचं <clears throat> नंबर विचारी होते माका, नंबर सांगा, तुमका ऑर्डर करूची होती तेंका.
नंबर सांगा तांकां. नंबर सांगा.
मागच्या बाजारात मी दिलंय ना ह्या माहिती. <clears throat> तुम्ही लाडू विडूच्या ऑर्डर हे नंबर का घेत नाही? मग घेऊया आपण नंबर. मायबाप रसिक हो, तुम्ही नेहमी चौकशी करतास ना, तुम्ही लाडू वगैरे दाखवतास, पण ते आमका त्यांचा नंबर घ्यावा, म्हणजे त्यांका आम्ही ऑर्डर देऊ शकतो. तर आज त्यांच्याकडे आपण नंबर जाणून घेऊया.
नंबर 77 77 98 60 17 46.
सांगा सांगा नंबर सांगा दादा. 77 98 60 17 46 ह्यो मोबाईल नंबर हा. तुमका हे लाडू जर ऑर्डर करूचे असतील तर ह्या दादांका, दादा नाव काय म्हणाल तुमचं?
नेवाळकर.
नेवाळकर. नेवाळकर साहेबांका आणि या नेवाळकर ताईंका फोन करा, हे तुमका लाडू ऑर्डरप्रमाणे बनवून देतील. हे आमचे कष्टकरी ना खूप स्वादिष्ट आणि चविष्ट तुमका बनवून देणार, एवढी गॅरंटी आहे. चला धन्यवाद दादा. दादा आपल्याला ओरसच्या बाजारामध्ये पण भेटले होते आणि भरपूर कष्ट करतात. आपल्या कष्ट करून ह्याच आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह त्यांच्या होत असतात. त्यामुळे दादांकडे छान छान सगळ्या गोष्टी असतात. दाखवतो मी तुमका काय काय त्यांच्याकडे. लालमाटा आणि मस्तपैकी हिरवीगार कोथिंबिरी पण, काकडी हा, त्याच्यानंतर गरे, फणसाचे गरे पण काय आणून ठेवले नाही, वांगी वगैरे सगळी त्यांच्या शेतातली ही भाजी ते सगळ्या बाजारामध्ये घेऊन येतात. धन्यवाद दादा. त्याचप्रमाणे पुढे आमच्या ताई बसलेल्या आहेत, ताईंकडे झाडू आहेत. नमस्कार नमस्कार, बरे आहात ना? तब्येत पाणी बरी आहे ना? बराच आपला घरगुती उत्पादन त्यांचा होय ना.
रोज बघित असो.
<laughs> आगुळ
आमच्या रविवारच्या बाजारात कुठला येतात तेच आमचं चॅनल आहे, सगळ्यांका देखवतो.
होय होय ना, नाही, असंच आपलं होय आपली माणसं.
आज होतला आपले माणसा.
आगुळा छानपैकी अंडी हत, कडधान्य पोळी देत,
अंडे आहे, कुळीद आहे, ह्या वालीचे दांडे आहे.
वालीचे दाणे. काय वालीचे दाणे कसे आहेत ते?
300 रुपये शेर आहे.
300 रुपये शेर आहेत, म्हणजे नवीन आहेत ना, फ्रेश आहेत एकदम छानपैकी.
नवीन आहे. हे वरणे आहे, कढी म्हणतो ते, फजाव आहे, गोवा फजाव.
वरणे हां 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 हां
हे मूग आहे गावठी.
मूग पण आहे. अरे वा, छान सुंदर सगळं कडधान्य वगैरे, खोबरेल तेल आगळ आहे, सगळ्या चांगल्या गोष्टी ताईंकडे असतात.
खोबरेल तेल आहे, आगळ आहे गावठी.
ताई बाजारामध्ये आपला हे सगळे वस्तू घेऊन येतात. चला ताई धन्यवाद.
हो चला. तर अशा पद्धतीने ही आपली कष्टकरी माणसं आपणाक बाजारामध्ये भेटतात. तांकां भेटान आधी बरं वाटतं. म्हाका खरोखर सांगतय, म्हाका लय सूख मिळतं ह्या लोकांमध्ये फिरताना, ह्या लोकांशी बोलताना खूप मजा येते. म्हणजे ते पैसे किती मिळतात किंवा काय ह्या गोष्टीपेक्षा ह्या लोकांका भेटताना जर समाधान मिळतं ना तर खूप सुखदायक. बाजारात नारळाची एक गल्ली असता. आज ह्या बाजारात सुद्धा एक नारळाची गल्ली आहे. या ठिकाणी नारळ तुमका भरपूर प्रमाणात मिळतात. या गल्लीत मसाल्याचे सगळे गोष्टी मिळतले. आता मसाल्याचे बेगमीचो मसालो करणारे लोक असतले, त्यामुळे मसालो हे मोठ्या प्रमाणात बघूक मिळता. आपले नेहमीच सगळ्या बाजारात असणारे व्यापारी प्रत्येक बाजारामध्ये आपलं ह्या दुकान किंवा दुकान थाटतात आणि विक्री करतात मसाल्याची वगैरे. आणि हय मोठ्या प्रमाणात मसाल्याची दुकानं आहेत. सगळं मोठं बाजार आहे हो मसाल्याचो, लांबपर्यंत. नारळाची साईज तसे नारळाची किमती असतात. सुंदर नारळ छोटे मोठे 20, 25, 50 रुपयांना असे नारळ असतात. या सीझनमध्ये पहिल्यांदा माका नीरफणस बघूक मिळाले. म्हणजे आता एवढ्या बाजारामध्ये मी फिरलोय तर आज माका कुडाळच्या बाजारात पहिल्यांदा नीरफणस बघूक मिळतात. 100 रुपये असे दर आहे नीरफणसाचं. याची भाजी अप्रतिम लागतात. पहिल्यांदा माका एवढं पूर्ण फणस बघूक मिळालो बाजारामध्ये. सुरुवातीक एवढं बघतोय मी. किती रुपये म्हणाला? 250 रुपये ना? 250 रुपयाक मस्त कापो की रसाळा, तर ह्यो फणस कापो असा आणि 250 रुपयाक वरता एकदम. कारण सध्या आपण गरेच विक्रीचे बघतो. चला आता आपण आपल्या आवडीच्या मासळी बाजारात जाणार आहोत. मासळी बाजारात आज खयचे खयचे, आज बुधवार हा. त्या बुधवारचे मासे खाऊक लोकांका होयच असतात बुधवार आणि रविवार. त्यामुळे बुधवार आणि रविवारच्या मासळी बाजारात हमखास मासे आपणाक बघूक मिळतात चांगले चांगले. तर आज आपण या कुडाळच्या मासळी बाजारात खयचे मासे इले आहेत ते बघणार असो, बघूया. त्या बाजारामध्ये वांगी भरपूर बघूक मिळतात, पण तुमका खरं सांगू, दर बाजारात खयच्या तरी वांग्याचो कलर वेगळो असता. ह्या वांग्याचो कलर आपण मागच्या सावंतवाडीच्या बाजाराच्या वांग्याचो कलर बघितलो होतो. आज ह्यो वांग्याचो कलर बघा, मस्तपैकी तांबासलेलो अशी वांगी आहेत आणि कष्टकऱ्यांच्या शेतातली ही भाजी सुद्धा असा. कशी आहेत ती वांगी आवशी? 40 रुपयात 2 वांगी आहेत असे आमच्या आवशीकडे हत. हे बघा, अशी मस्तपैकी वांगी आहेत एकदम फ्रेश आणि सकाळीच काढलेली आहेत अशी वाटतं. आता आपण जातो कांदा आणि बटाट्याच्या गल्लीत. हे मोठ्या प्रमाणात कांदे बटाट्याची दुकानं आहेत. साधारण कांदे 100 रुपयात 3 किलो, बटाटे सुद्धा 100 रुपयात 3 किलो असंच दर असतात. भाजीपाला तसंच थोडंसं मोठे रास आहेत कांद्यांचे आणि भरपूर प्रमाणात. आई 100 रुपयात 4 किलो कांदे, म्हणजे साईज 5 किलो, 5 किलो 100 रुपये असं दर आहे. म्हणजे हां नमस्कार. लसूण 100 रुपये किलो. क्वालिटीची लसूण 100 रुपये किलो, थोडी स्वस्त झाली आहे. गेल्या.
आणि कांदे 100ला 5 किलो. बघा हे बघा छोटे काय साईज थोडीशी. हा काय म्हणताय? हो जाणार ना, झाडूनच जाणार.
40 बटाटे 40 बटाटे 40.
हा बटाटे 40 आहे. चला हो सगळं असं. कशात ताई काजू करते? आणि माझ्या सगळ्यात आवडीची फुलं आहात शेवंतीची. कशी शेवंतीची फुलं ती?
20 रुपये.
20 रुपये शेवंतीची फुलं आहेत, छान आहेत. आणि सगळ्या ताईंच्या ह्या मळ्यातलीच भाजी सगळी स्वतःच्या घरगुती उत्पन्न हा सगळा छान हा सगळा. हे आता आपल्या लाईनीत सगळे कष्टकरीच बसलेले आहेत आणि त्या कष्टकऱ्यांकडे सगळ्यांकडे त्यांच्या शेतातली भाजी सगळ्या कडधान्य सगळे 20 रुपये आणि 25 रुपये असेच वाटे आहेत भाजीचे. कोंबो, अरे कोंबडी पण कशी ती कोंबे? 850 रुपये कोंबे आहेत, भरलेले होते बघा. पाठीमागे पण होते इकडे. हे आता मे महिन्यात लागताले देण्या बिण्यासाठी ना, ठिकाणदाराचा देना देऊक लागतात कोंबे मे महिन्यात वगैरे. चला झाडू हत हे पण कलंगा बिलंगा हत सगळे. हे आमचे कष्टकरी सगळा हा फक्त घेऊ काय नाही घे सगळा मिळतं आमच्या ह्या कुडाळच्या बाजारात बऱ्याचशा गोष्टी मिळतं. होय ताईंकडे आमच्या या सगळे पोहे वगैरे सगळाच हा पोहे हत, कोंबडी हत, कणसा हत. ही काय उकडलेली आहेत काय नाही ना? मको उकडलेली आहेत ती. पोहे वगैरे छान, गावठी अंडी, तांदूळ सगळं जात, केळी बिळी. अरे रामफळ पण आज. रामफळ कसा आता मोठा रामफळ कसं हो? 100 रुपये रामफळ मोठा मस्तपैकी आहे. रामफळ खाऊक बरा वाटतं, पिकलेला बरा असता. नावच देवाचा, त्यामुळे तर फळच चांगलं असेल ना हो. रामफळाचं नाव ह्या रामापासूनच ठेवलं, कारण राम जेव्हा वनवासात होते तेव्हा ती फळा खायचे म्हणून त्याका त्या फळाक रामफळ असं नाव पडला, अशी आख्यायिका. चला आता आपण मासळी बाजाराच्या जवळ इलो, आता मासळी बाजारात जाऊया, बघूया खयचे खयचे मासे येईल ते. लोक मासे घेऊन येतं. चला आता मासळी बाजार बघूया आपण. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येईल ते बघूया. साधारण आता मालवणात आज लिलाव बाजारातून मासे इलेलेच असतात बाजारामध्ये. हे आपणाक सुक्या मच्छी पण भरपूर प्रमाणात मिळतं. ढोमी, बांगडे, त्याच्यानंतर जवलो, सगळे सगळे प्रकार जे सुक्याचे आहेत ते भरपूर प्रमाणात मिळतात. कसे हो धोडी? धोडी कशी आहेत ती?
100ला 5.
100ला 5 धोडी आहेत मोठी. आणि बांगडे
बांगडे हे 100ला 8 आणि ते 100ला 5.
हे 100ला 8 आणि हे 100ला 5. म्हणजे बांगडे सुद्धा खारावलेले एकदम चविष्ट असतात, टेस्टी. हा बाबा, हा हा धोडी एकदम जबरदस्त.
हे बघ 100ला 8.
होय होय.
मोर्याची
मोरी, हा मोरी, मोठी मोरी सुकवलेली आहे. हे कशी तुकडावर असता का होई?
किलो.
किलोवर. हे बघा केवढी मोठी मोरी होती असतील. आणि ही जर भाजून खाली ना तर वा वा, म्हणजे तिखटी डाळ असतात आणि जर टोमॅटोची आमटी वगैरे असते त्याच्यावर भाज खाऊ एकदम भारी ती.
500 रुपये किलो.
चला आता आपण ताजे मासे बघूया. सुके मासे बघितले थोडेफार, ताजे मासे बघून घेऊया. हे बघा, सगळ्या प्रकारचे ताजे मासे हे बघून मिळतात, कारण कुडाळच्या बाजारात मासे भरपूर येतात. कारण निवती, त्याचप्रमाणे वेंगुर्ला, मालवण ह्या सगळ्याकडचे जे मासेमारी व्यापारी आहेत ते सगळे ह्या बाजारात येतात. हे बघा, ही आमची हाऊस बसलेली आहे, सौंदाळो कापता. बघा, या वयात सुद्धा कष्ट करता आणि मासे अगदी लिलिया कापता. बघा, हा येईल हा जरा थांब, आवशिक दाखवते जरा. हाऊस आमची नेहमीच्या व्हिडिओत असतं माझ्या, आणि छान नेहमीच्या व्हिडिओत असतं माझ्या तू, आणि छान एकदम प्रसन्न व्यक्तिमत्वच म्हणून मी
हा, आणि तुम्ही दिला नेटवर टाकला असा, माका एकान फोटो दाखवलो
होय ना, तुका व्हिडिओ दाखवताले म्हणताले हे बघ दिसलं.
नाही दाखवले ना मोबाईलात.
हा
टेबल माती मी आणखी तुमचा कसं जमलं माझी वाल्या लोक फोटोच मारले
होय, आते आमची अच्छा, म्हणजे हाऊस आमची व्हिडिओ दिसली होती, कोणतरी सांगितलं ना की तू व्हिडिओ तुका बघितलं म्हणून, तिका बरं वाटलं ना तुका.
माका.
<laughs> हा दादा काय म्हणताय? दादाकडे काय काय? अच्छा, खाडीचे मासे होते.
खाडीचे मासे.
अरे हो, खेकडे आहेत, बारकी चिंगडे आहेत. आणि ह्यो मासो काय?
हे कवळे, हे काडय.
खवळे, खवळे, काळे, गुजला, ही सगळे खाडीचे मासे आहेत दादांकडे. म्हणजे खाडीतले मासे सुद्धा आहोत, गोड्या पाण्यातले सुद्धा मासे काही काही ठिकाणी बघू मिळतात. हा चल, बरोबर. जिताडा ना दादा? जिताडो मासो त्याका साफ केला जाता बघा व्यवस्थित एकदम चांगल्या पद्धतीने. कटिंग करणं सुद्धा, माशांची कटिंग करणं सुद्धा महत्वाचं असतं. मासळी बाजाराच्या सुरुवातीकच आपणाक मोठे मोठे मासे बघूक मिळते. ही मोरी मासो बघा केवढा होतो, मोरी म्हणजे मुशी, म्हणजे ह्यो आठवड्यासून एकदा खाऊ गयो, हार्टसाठी एकदम उपयोगी मासो असो, औषधी मासो. त्याच्या बाजूकच मोठी पापलेट आहेत, खापरी पापलेट आहेत आणि मुळे आहेत आणि भरपूर सारे मासे आहेत. सुरमई बघा केवढी, 7-8 किलोची तरी सुरमई असतली ती. साधारण आज सुरमईचो दर आपण जाणून घेऊया. आज सुरमईचो 1000 रुपये किलोचो दर हा आणि पापलेटचो 1500 रुपये किलो हा. किलो ही दोन तरी जोगतली, एवढी मोठी आणि सणसणीत पापलेट आहेत. पण ह्या पापलेटांची चव जी असतात ती अप्रतिम असतात. असे हे मासे आज आपणाक कुडाळच्या बाजारात बघूक मिळतात. सगळे छोटे मोठे सगळ्या साईजचे मासे आहेत. सुरमई आहेत, भरपूर प्रमाणात सुरमई सुद्धा दिसतात. मोठे मोठे मासे कापलेले असतात, त्याचे तुकडा पण मिळतात किंवा किलोवर पण मिळतात ते. बघा, सौंदाळे, पेडवे असे साफ करून सुद्धा ठेवलेले आहेत. आता आपण पुढे बघतो ती केवढी पुन्हा एकदा मोठी सुरमई आहे एकदम. हे बघा, सौंदाळे, पेडवे, पापलेटा, खेकडे, त्याचप्रमाणे सुरमई, सगळे मासे आहेत भरपूर. आणि आज बुधवार असल्यामुळे भरपूर लोक घेऊ केलेले असतात. एक मिनिट. कुडाळचो बाजार, मासळी बाजार हे जरा सुटसुटीत आहे एकदम. मोठमोठे मासे आणि भरपूर मासे विक्रेते बाजारात येतात. मोठे मासे सुरमई ज्याची आज 1000 रुपये किंमत आहे, असे मासे सुद्धा बाजारामध्ये बघू मिळतात. तिसरे 100 रुपये वाटो असतात आणि बाकीचे छोटे मोठे जे मासे असतात ते 100-200 रुपये कसं त्याचा दर असतात. आता हे मोरी मासे आहेत, मोरीचो आजचो दर 500 रुपया किलोचोच.
माशांचे वाटे, सरंगे, सुरमई सगळेच मासे बाजारामध्ये होत. हे तिसरे आहेत ना?
खुबे तिसरे ते.
खुबे. हा, याचे काय काय मुळे
हे मुळे आणि ते तिसरे.
खुबे आणि मुळे म्हणतात ते का? ह्याचे काय दर आहे? कशी आहे ती ताटली?
100 रुपये टाकले.
100 रुपये ताटली आहे. हे जे आहेत ते तिसरे, म्हणजे खुबे आणि तिसरे म्हणजे मुळे सुद्धा म्हणतात असे मासे. म्हणजे मुळ्यांचे शिंपल्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते आपणाक ह्या बाजारामध्ये बघूक मिळतात. बघा इथे सुद्धा भरपूर मासे आहेत. आणि आपल्या नेहमीच्या बाजारामध्ये आपणाक ओरसच्या बाजारात किंवा कुडाळच्या बाजारात भेटणारे हो दादा, थोडंसं लुक छान असतं त्याचं, आमच्या धारकरांचं लुक असतं. आणि ॲक्च्युली हो दादा हा विजापूरचो, पण अगदी मासे लिलिया कटिंग करता आणि मासे छान विक्री करता. म्हणजे बघा, कष्ट करणारा माणूस खई जाऊन आपले चार पैसे कमवू शकता. दादा नाव का तुमचं म्हणालात? प्रकाश पवार. आणि छान लुक असलेलं देखणं माणूस आहे हो, एकदम मासे विकता, अगदी मेहनत करता. चला, चांगली आहे गोष्ट. आता हे गोडे मासे सुद्धा आहेत, गोड्या माशाच्या बाजू खारे मासे सुद्धा आहेत. आता मार्केटमधून थोडे आपण बाहेर येलो, बाहेरच्या रस्त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात मासे विक्री होतात. बरेचसे जे मासे विक्रेते आहेत ते आतमध्ये बसत नाही, बाहेर बसतात, कारण बाहेर सुद्धा मोठी गर्दी असते मासे घेणाऱ्यांची. आणि हे सगळे आमचे मासे विक्रेते मालवण, निवती बंदर, वेंगुर्ला अशा या बंदरावरचे मासे या बाजारामध्ये येतात. निवती बंदरापासून आमचे हे मासे येतात. निवतीचे मासे भरपूर प्रमाणात सकाळी त्यांचा लिलाव होता माशांचा. आपण निवती बंदराचा व्हिडिओ केला होतो, त्याच्यात हे छान छान मासे, अगदी ताजे मासे असतात निवती बंदराचे, कारण सकाळच्या फिशिंगचे मासे असतात. हे बघा छानपैकी मासे आहेत. दादा एक मिनिट. ओ सॉरी सॉरी सॉरी. हे पडियारो म्हणून मासो, पडियारो खडकात असतात, समुद्राच्या खडकातले मासे आहेत. हे सुनियारो आतमध्ये आणि हे तांबोशी आहेत. असे चांगले मासे आहेत, खडकातले मासे, चवीक टेस्टी असतात. बरेचसे प्रकार आहेत माशांचे, वेगवेगळे प्रकार, तारले, सौंदाळे वगैरे भरपूर मासे आहेत. मासे घेणाऱ्यांची गर्दी वाढली आहे, त्यामुळे आपण जरा व्हिडिओ करताना गिरायकांचं आणि विक्रेत्यांचं थोडंसं जर संभाषण चालू असेल तर आपणाक दूर राहावं काय, कारण त्यांचं धंद्या पाण्याची वेळ आपली ह्या छंद पण ठीक आहे, कोण ना कोण आपल्या त्या व्यवसायातून पोट भरता, ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
तसं ह्यो सुंदर आमच्या कुडाळचो मासळी बाजार सुद्धा भारी आहे, एकदम मोठं मासळी बाजार आहे. आजूबाजूचे बरेचसे पंचक्रोशीतले लोक येऊन हे मासे खरेदी करतात. बाजारामध्ये वेताच्या काठीने विणलेले हे गोष्टी आपणाक बघूक मिळतात. हे रवळे होत. आता लग्नसराई जवळ येईल, त्यामुळे हे रवळे लागतले लग्नाक, म्हणजे लागतच ती रवळी दोन्ही बाजूंना मामा धरतात ती लग्नाच्या वेळी. सुपा पण होत मस्तपैकी वेताच्या काठीचे आणि छोटे टोपले आहेत, त्याचबरोबर मोठे टोपले सुद्धा असत. थोडा विणकाम अगदी घट्ट वाटतं. छान टोपले होते कष्टकऱ्यांचे, मजबूत आहे एकदम टोपली. कशी औषधी टोपली? 400 रुपयात टोपली आहे, मजबूत आहे, एक 400 रुपये. हे बघा पुढे सुद्धा टोपले एकदम छानपैकी होत. हे बिचारे कष्ट करणारे लोक कष्टान बनवतात नाही, बाजारामध्ये घेऊ घेतात. मायबाप रसिको, बरोच वेळ मी ह्या कुडाळच्या बाजारात फिरतोय. ह्यो कुडाळचो बाजार बघूक तुमका नक्की आवडलो असतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका नेहमीचीच विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.